श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी.
आता जो पितृपक्ष चालू आहे, यानंतर आपला चालू होतो आहे नवरात्र उत्सव. या नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीपुढे किंवा घटापुढे अखंड दिवा लावतो, अखंड ज्योत लावतो. 9 दिवस तो दिवा आपला आपल्या घरामध्ये चालूच असतो. या नवरात्र उत्सवामध्ये खूप सारे लोक उपवास पकडतात, कडक उपवास पकडतात. खूप साऱ्या लोकांच्या काही काही नियम असतात, कोणी चप्पल घालत नाही, प्रत्येकाचे वेगवेगळे नियम असतात. तर हा आपला सगळ्यात पवित्र असा सण आहे किंवा हे 9 दिवस आपण देवीची कडक उपासना करतो, जेणेकरून माता लक्ष्मी किंवा सगळ्या ज्या काही देवी आहेत त्या आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपलं रक्षण करतील, आपल्याला सगळ्या गोष्टी भरभरून देतील आणि सुखी समाधानी ठेवतील. तर ज्यांना माहिती आहे, जे काही जुने जुने लोक असतील त्यांना माहितीच असेल अखंड दिवा कसा लावला जातो, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. अखंड दिवा किंवा अखंड ज्योत कशी लावावी, त्याची सुरुवात कशी करावी याची माहिती आजच्या व्हिडिओतून मी आपल्या सगळ्यांना थोडक्यात सांगणार आहे. जे लोक उपवास करत नाही, ज्यांच्याकडनं देवीची सेवा होणं शक्य होत नाही, त्यांनी कमीत कमी आपल्या घरामध्ये अखंड ज्योत लावावी, जेणेकरून देवी मातेचा आशीर्वाद किंवा देवी माता आपल्या घरामध्ये येतील. या दृष्टीने कमीत कमी त्यांनी आपल्या घरामध्ये 9 दिवस अखंड ज्योत ही नक्की लावावी आणि ही सेवा करावी. आपण पाहूयात सगळ्यात पहिले आपल्याला या अखंड ज्योत लावायला सुरुवात कशी करायची ते. सगळ्यात पहिल्यांदा जो काही तुम्ही दिवा लावणार आहात तो समोर ठेवायचा, त्यात तेल वगैरे टाकायचं. वात आधीच करताना मोठी करून ठेवायची, जेणेकरून आपल्याला ती बदलावी लागणार नाही आणि दुसरी वात टाकावी लागणार नाही. आपल्याला 9 दिवस पुरेल एवढी मोठी वात आधीच करून ठेवायची. बाहेरचा जो कापूस मिळतो त्या कापसाची वातीची काजळी जास्त निघते, जो रेडीमेड असतो तो, त्यापेक्षा आपला जो सरकीचा कापूस असतो तो कापूस वापरा, त्याने काजळी कमी निघते आणि जळतंही छान, त्यामुळं तो कापूस वापरायचा. दिवा लावताना दिव्याला नेहमी आसन द्यायचं, म्हणजे त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट, ताटली वगैरे ठेवायची आणि त्याच्यावरती दिवा ठेवायचा. अशा पद्धतीने आपण अखंड ज्योत लावायची. त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले करायचा आहे तो संकल्प. हातावर पाणी, अक्षदा आणि फूल घेऊन आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. आपलं नाव घ्यायचं, आपलं गोत्र सांगायचं आणि दिव्याला विनंती करायची, संकल्प करायचा.
की हे माते किंवा हे आई, मी हा संकल्प करते, 9 दिवसाचा दिवा लावते, त्यासाठी हा संकल्प करते, माझ्या घरामध्ये सुखी, माझ्या घरातल्या माणसांना सुखी ठेव, समाधानी ठेव, सुख समृद्धी आणि पैशाची अडचण भासू देऊ नको, सगळ्यांच्या आरोग्यासाठी मी हा दिवा लावते, सगळ्यांना सुखी ठेव, असा संकल्प करून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. असा संकल्प करायचा आणि तो सोडून त्यानंतर आपल्याला दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि दिव्याला फूल व्हायचं आहे. संकल्प करताना हातामध्ये पाणी घेऊन फूल अक्षदा घेऊन तो संकल्प सोडायचा आहे आणि आपल्याला दिव्यालाही हळद कुंकू लावायची आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याला अगरबत्ती ओवाळायची आहे आणि आपल्याला दिव्याला तसेच साखरेचा नैवेद्यही दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवायचा आणि हळद कुंकू व्हायचं. त्यानंतर आपल्याला दिव्यामध्ये 2 लवंग आणि 2 वेलच्या टाकायच्या आहेत आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना दिव्याचं तोंड हे जर आपण वातीचा दिवा लावणार असू तर दिव्याचं तोंड हे आपल्याला पूर्वेला किंवा उत्तरेला करायचं आहे. आणि दिवा लावताना हा दिवा आपल्याला जर आपण तुपाचा दिवा लावणार असू तर तो देवाच्या उजव्या हाताला ठेवायचा, म्हणजेच आपल्या डाव्या हाताला येईल असा ठेवायचा दिवा जर तुपाचा लावणार असेल तर. आणि जर आपण तेलाचा दिवा लावणार असू तर तो दिवा आपल्याला आपल्या उजव्या हाताला आणि देवांच्या डाव्या हाताला लावायचा आहे. आपल्या उजव्या आणि देवांच्या डाव्या हाताला आपल्याला तेलाचा दिवा लावायचा आहे. जे कोणी तुपाचा दिवा लावतात त्यांनी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. जर गाईचं तूप आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही म्हशीच्या तुपाचाही लावू शकता, पण त्याच्यावर आपल्याला हळद सोडायची, हळद टाकायची आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा. आणि ज्यांना जर डाव्या उजव्या साईडला जमत नसेल, पॉसिबल नसेल तो दिवा लावणं, तर सरळ घटाच्या समोर दिवा लावायचा. वातीचा दिवा असेल तर तो डाव्या आणि उजव्या साईडला असा लावायचा. जर तो वरचा समोरचा वरती जी वात फोटोमध्ये दिसतोय तसा असेल तर तो समोर लावला किंवा तो कुठल्याही दिशेला लावला तरी त्याची काही हरकत नाही, पण वातीचा दिवा लावताना पूर्वेला किंवा उत्तरेला लावायचा आहे. तर आपण पाहूयात कुठल्या प्रकारचे दिवे आपण वापरू शकतो दिवा लावण्यासाठी, अखंड ज्योतीसाठी. सगळ्यात पहिले हा आहे दगडी दिवा. आपल्या जुन्या पद्धतीमध्ये नवरात्रीमध्ये दगडी दिवा लावायची पद्धत होती. जुने लोक दगडीच दिवा वापरायचे. माझ्या घरीही माझी आजी दगडी दिवा लावायची आणि त्यानंतरही आमच्या घरी दगडी दिवा लावला जायचा. त्यामुळे सगळ्यात पहिले दगडी दिवा वापरायचा. जर तो नसेल तर तुम्ही, जर कुणाकडे हा दगडी दिवा नसेल तर तुम्ही दुसरेही दिवे वापरू शकता. त्यामध्ये दुसरा नंबर आहे तो आपल्या पंतीचा. बाजारामध्ये मोठ्या मोठ्या पंत्या मिळतात ज्यामध्ये जास्त तेल मावतं आणि दिवा जास्त वेळ प्रज्वलित राहतो. अशा पद्धतीची तुम्ही मातीची पंतीही वापरू शकता. ती पंती डायरेक्ट वापरायची नाही, त्यामुळे दिवा जास्त तेल शोषून घेतो.
त्यामुळे सगळ्यात पहिले बाजारातून जर तुम्ही पंती आणली तर ती पंती आधी 2 दिवस पाण्यामध्ये भिजत घालायची आणि त्यानंतर वापरायला घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये तेल टाकून दिवा लावायचा. वात करताना आधीच सगळ्यात मोठी वात करून घ्या, त्यानंतर तुम्ही वात म्हणजे वात नंतर विझू देऊ नका. जर चुकून जर वात विझलीच तर आधी दुसरा दिवा लावा देवापुढे आणि त्यानंतर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करा, म्हणजे अखंड ज्योत आपली कायमस्वरूपी चालू राहील. तिसऱ्यांदा आपण जी आहे ही फोटोमध्ये दिसते तशी समई लावू शकतो. समईही तुम्ही दिव्यासाठी वापरू शकता. नवरात्रीच्या समईचीही आपण पूजा करतो, त्यामुळे समईही ज्यांच्याकडे दगडी दिवा नाही किंवा पंती नाही त्यांनी समई लावली तरी चालेल. समईमध्ये आपण दिवा लावू शकता, पण प्रत्येक दिव्याला दिवा लावताना खाली आसन द्यायचं, म्हणजेच खाली एक प्लेट ठेवायची, त्यानंतर दिवा लावायचा आहे. जर काजळी काढताना जर दिवा विझला तर घाबरून जायचं नाही आहे, पण आरामात काजळी काढा जेणेकरून दिवा विझणार नाही अशा पद्धतीत. त्यानंतर आपली ही जी एक ज्योत आहे हाही दिवा तुम्ही अखंड ज्योतीसाठी वापरू शकता. अशा प्रकारची ही दिवे बराच वेळ चालू राहतात किंवा चालतात, त्यामुळे हाही दिवा तुम्ही अखंड ज्योतीसाठी वापरू शकता. वात एकदाच करून ठेवा. वात काजळी काढताना शक्यतो वात विझू देऊ नका आणि जर चुकून विझलीच तर तुम्ही ते लावताना आधी पहिला दिवा लावून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही काजळी काढा. जर चुकून विझलंच तर एक दिवा आपला चालू राहील, म्हणजे अखंड ज्योत आपली चालू राहील आणि त्यानंतर आपण काजळी वगैरे काढा. चुकून विझलं तर आपला अखंड ज्योत चालू राहील, त्यात खंड पडणार नाही. आणि अखंड ज्योतमध्ये खंड पडू देऊ नका. जर चुकून विझलं वगैरे तर मनात काही शंका येऊ देऊ नका. जेवढं आपण भावनेने आणि निष्ठेने करतो ते महत्त्वाचं असतं.
आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.